बॅलेटवर लोकांना सुस्पष्टपणे विश्वास निर्माण होतो की मी कोणाला मतदान केलेलं आहे. आजही इलेक्ट्रॉनिक मशीनवर कोणी जरी मतदान केलं तरी त्याला असा मनात विश्वास निर्माण होत नाही.
लोकसभेनंतर सिनेटमध्ये मुंबईमध्ये मोठा विजय शिवसेनेला मिळालेला आहे, त्यामुळं मुंबई म्हणजे शिवसेना असं एक समीकरण जे सांगितलं जात आहे, कसं बघता?
काल सकाळी तुम्ही माझ्याकडे आले होते तेव्हाच मी तुम्हाला सांगितलं होतं की संध्याकाळी भेटा, 10च्या 10 जागा या युवा सेनेच्या निवडून येतील. मतमोजणीच्या आधी मी तुम्हाला बोललो होतो.
निवडणुकी
आणि माझं याच्यात असंच म्हणणं आहे की अशा निरपेक्षपणे बॅलेटवर निवडणुका झाल्या तर असाच निकाल लागणार आहे. त्यामुळं मुंबईमध्ये शिवसेनेची शक्ती आहे, शिवसेनेची ताकद आहे, सगळा वर्ग शिवसेनेच्या मागे. मला वाटतं किती डिफरन्स, किती गॅप आहे याच्यामध्ये. निवडणुकीत थोडासा गॅप असला तर मी समजू शकतो, परंतु एवढा गॅप आणि सगळ्याच्या सगळ्या जागा युवा सेनेनं माननीय आदित्यजी ठाकरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली जिंकलेला आहे. मुंबईत शिवसेनेचाच आवाज आहे आणि तो महाराष्ट्रात राहील.
विधानसभेच्या निवडणुका बॅलेट पेपरवर घ्याव्या अशी तुमची मागणी आहे का?
एक मिनिट थांब. तुम्ही एक अत्यंत टोचणारं ट्विट केलं आज या विजयानंतर की अब्दालीच्या फौजदारानो, वाघाचे पट्टे अंगावर पेंट करून हिंडणाऱ्या लांडगानो, अगोदर पोराशी निपटा, बापाचा विषय तुमच्या बसचा नाही.
बरोबर आहे, कारण उद्धवजी ठाकरे साहेबांनी या देशात कुणी आवाज उठवला असेल या सगळ्या दिल्लीच्या पदपातशाहीविषयी तर तो उद्धवजी ठाकरे साहेबांनी आवाज उठवलेला आहे. आणि नंतर हा आवाज बुलंद होत होत गेला, त्याच्यात सगळे लोक सहभागी होत गेले आणि भारतीय जनता पार्टीला बहुमतापासून रोखलेलं आहे. उद्धवजी मोठे नेते. आज आदित्यजी साहेबांनी, आदित्य ठाकरे तर त्यांचे पुत्र आहे, युवा सेनेचे प्रमुख आहे, त्यांनीच यांना हरवलेले, सगळे एक झालेले होते. भाजपचं अभाविप एकत्र होतं, शिंदेच्या सेनेचा त्याला पाठिंबा होता, मनसेसुद्धा इकडून तिकडून विरोधात काड्या करतच होतं आणि या सगळ्यांना एकत्रित एकट्या आदित्य साहेबांच्या नेतृत्वाखाली पराभूत केलेलं आहे. हाच इशारा आहे की तुम्ही जे डराव डराव वाघाचं कातडं घेऊन आम्ही वाघ आहोत, आम्ही वाघ आहोत असे ते दोन चार लोक बोलत असतात ना, अशी शेलार बेलार आणखी ते बारीक बारीक दोन चार लोक, मग तर त्यांना हा इशारा आहे तो तुम्ही नुसते वाघाचे पट्टे अंगावर ठेवून तुम्ही वाघ होत नाही, खरा वाघ मग तो मुंबईमध्ये मातोश्रीवर ठाकरेंच्या रूपाने बसलेला.
तुम्ही आत्ता बोलले की बॅलेट पेपरवर मोठा विजय मिळालेला आहे, तुम्ही मागणी करणार का विधानसभा बॅलेट पेपरवर व्हावी?
हे पण सातत्यानं हा विषय हिंदुस्थानात नाही जगात आहे. कित्येक मोठ्या मोठ्या जगामध्ये इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन बंद करून बॅलेटवर निवडणुका झालेल्या आहेत आणि बॅलेटवर लोकांना सुस्पष्टपणे विश्वास निर्माण होतो की मी कोणाला मतदान केलेलं आहे. आजही इलेक्ट्रॉनिक मशीनवर कोणी जरी मतदान केलं तरी त्याला असं मनात विश्वास निर्माण होत नाही की मी हे मतदान केलेलं आहे. विश्वास जरी निर्माण झाला तरी त्याचा पुरावा कोणताही त्याच्याकडे राहत नाही आणि त्यामुळे बॅलेट ही योग्य पद्धती आहे.